हाय सर्वांना नमस्कार. आज हिमांशूचा बड्डे होता. आज त्याला चार वर्ष पूर्ण झाली. तर तेच त्याला मी बड्डेचं विश करत होते आणि त्याने स्माईल देऊन thank you असं बोलला. आणि त्यानंतर आम्ही दिवसभर मजा केली. त्यानंतर संध्याकाळी तो झोपला पाच वाजता. मला तर झोपच नव्हती, कारण सर्व पुढचा प्लॅनिंग चालू होता की जेवण वगैरे करायचं होतं. आज बिर्याणी करायची होती, बड्डे होता त्यामुळे. तर बाहेर बघितलं तर ढगाळ वातावरण झालेलं आणि तो झोप हिमांशू झोपलेला म्हणून पडदा बंद करून घेतला. आणि नंतर मी खाली खाली जाणार होते. तर हा त्याचा ब्लॅकबोर्ड आहे, त्याच्यावरती हॅपी बर्थडे हिमांशू असं लिहून मी स्माइलनी काढलेले. आणि त्यानंतर खाली जाऊन मी बिर्याणीचं सामान सर्व घेऊन आले, दीड किलो चिकन आणि बाकीचं सर्व. तर हे दीड किलो चिकन आहे ते मी म्हणजे कट करायला घेतलं. जे मोठे मोठे पीस होते ते म्हटलं कट करून घेऊ. आणि एका साईडला चहा ठेवलेली, कारण चहा पिल्याशिवाय फ्रेश वाटणार नव्हतं. तर मी पटकन जाऊन सर्व सामान घेऊन आले, तर पटापट तयारीला लागलेले, सर्व कट करून घेतलं. आणि त्यानंतर मी ते भांडं मो म्हणजे भांडं छोटं पडत होतं आणि चिकन जास्त होत होतं, म्हणून मी दुसऱ्या कढईमध्ये सा सगळं चिकन घेतलं आणि नंतर व्यवस्थित धुवून घेतलं. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मालवणी मसाला ॲड करून घेतला. त्यानंतर हळद, धना पावडर, हा बिर्याणी मसाला आहे तो दोन पॅकेट मी आतमध्ये टाकून घेतला, पूर्ण दोन पॅकेट धादावाली असतात ती. त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि दही, हे सर्व असं मिश्रण मी एक एकजीव करून घेतलं एकत्र, कारण ते मला मॅरिनेशनसाठी ठेवायचं होतं व्यवस्थित मसाले आतपर्यंत लागण्यासाठी. तर ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि नंतर मी ते थोडा वेळ साईडला ठेवलं मॅरिनेशनसाठी. त्यानंतर कांदे वगैरे चिरून घेतले, कारण हा फ्राय करून घ्यायचा होता कांदा मला, मग तो उभा कट करून घेतला मी. आणि आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा कांदा जो आहे तो मी आता गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. बघू शकता कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे गोल्डन. आणि आता मी एक मोठा टोप घेऊन त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्या त्यामध्ये आता खडे मसाले टाकून घेते.
खडे मसाले टाकून झाले आहेत आणि आता थोडं मी जिरं टाकते आणि त्यानंतर हे झाकण ठेवलं आहे. पाणी गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये थोडं मी तेल टाकून घेतलं आणि ते उकळी येऊ दे आता पाण्याला. आणि तोपर्यंत मी चहा देत होते कामावरून आलेल्या मंडळींना, म्हणजेच माझे मिस्टर आणि माझा भाऊ दोघं पण कामावरून आले आणि बसलेले फ्रेश होऊन. तर त्यांना चहा आणि फराळ, दिवाळी म्हटल्यावरती चहाबरोबर फक्त फराळच खाल्ला जातो, जोपर्यंत तो संपत नाहीत, डबे खाली होत नाही फराळाचे तोपर्यंत फराळच खाल्ला जाणार. तर ते मी त्यांना देत होते. तोपर्यंत पाण्याला उकळी आलेली होती आणि हे तांदूळ मी बासमती धुवून घेतलेले होते बिर्याणीचे. तर ते दोन किलोचं प-, तांदूळ आहे, दोन किलो आणि दीड किलो चिकन असं ते प्रमाण घेतलेलं होतं मी. तर दोन किलो तांदूळ मी धुवून घेतलेले होते आणि भिजत ठेवलेले थोड्या वेळ व्यवस्थित धुवून. सर्व व्हिडिओ मला करता नाही आलेले आहेत कारण थोडी धावपळ होत होती, गडबड होती. सर्व तांदूळ मी गरम पाण्यात टाकून घेतले आणि त्याला व्यवस्थित ढवळून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे. मधून मधून चेक करायचं. उकळी म्हणजे काय की आपल्याला ते हाफ शिजून घ्यायचं आहे. थोडासा कट व्हायला लागला भात काय तो काढून घ्यायचा. मग मी माझ्या मोठ्या दिरांना सांगितलं तो मला राईस काढून द्या. जाळीच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं ते. आणि त्यानंतर तो मोठा टोप घेतला ज्याच्यामध्ये आपण राईस म्हणजे भात तांदूळ शिजवलेला तोच घेतला आणि त्याच्यामध्ये तेल घाल टाकून घेतलं. त्यात थोडंसं बटर टाकते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो हे एक एकत्र फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ग्रेव्ही करायची आहे त्याची. तर आपल्याला हे गोल्डन करायचे आहेत. मी टोमॅटो टाक टाकायचा व्हिडिओ मी कॅप्चर करायला विसरली, तर मी टोमॅटो पण टाकून घेतला थोड्या वेळाने आणि ते एकत्रित शिजून घेतलं. मऊ झाल्यावरती टोमॅटो आणि कांदा त्याच्यामध्ये मी जे मॅरिनेशनसाठी चिकन ठेवलेलं होतं मसाले सर्व लावून ते चिकन मी आतमध्ये टाकून घेतलं.
यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू, तुम्हाला दिसत नसेल पण त्या साईडला त्या फ्लेमवरती मी गरम पाणी उकळत ठेवलेलं होतं एका टोपामध्ये. आता चिक जो बिर्याणी मसाला आहे तो मी थोडा ॲड केलेला आहे चिकनमध्ये आणि त्या साईडला मी छोटा टोप ठेवलेला होता पाणी उकळत, तर ते मी पाणी नंतर आतमध्ये ॲड केलं, पण त्या ते त्याचा पण व्हिडिओ मी नाही आहे माझ्याजवळ. चिकन व्यवस्थित परतून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि त्यामध्ये गरम पाणी उकळलेलं ॲड केलं आणि त्याच्यानंतर जो राईस आपण साईडला ठेवलेला होता तो वरती टाकून मी बिर्याणीला स्लो फ्लेमवरती दम द्यायला ठेवला. त्यानंतर साडी वगैरे नेसून आले, तोपर्यंत सर्व मंडळी आलेली आणि आम्ही मग केक कापून घेतला सर्वांनी. ही माझी आई बाबा आहेत, म्हणजे सासू सासरे आहेत. ही माझी फुल फॅमिली आहे. हे माझा मोठा दीर आणि जाऊ आहे आणि त्यांची मुलं. नंतर आमचे साईडचे नेबर आहेत करीना आणि समीर दादा, त्यांनी पण केक घेऊन आले, तो पण केक कट करून घेतला. त्यानंतर अमिषा दीदी पण केक घेऊन आली, तो तो पण कट करून घेतला केक. ही आमची पूर्ण फॅमिली आहे. सोसायटीतील माणसं सर्व बसलेली, केक आणि कोल्ड्रिंक्स पीत होती. त्यानंतर सर्व बड्डे पार्टी आवरल्यानंतर आम्ही रात्री जेवायला बसलो बारा वाजता. सर्वजण जेवायला बसलो. आई वाढत होती जेवण. हिमांशूला खूप गिफ्ट आलेली होती, तो खूप खुश होता गिफ्ट बघून आणि तो सेलिब्रेशनला पकडून बसलेला. अशा प्रकारे आमच्या हिमांशूचा चौथा बड्डे खूप मस्त खूप मस्त सेलिब्रेट झाला. सर्वांना मनापासून धन्यवाद.